कोपरगाव मतदारसंघातील दिव्यांग व्यक्तींचे जीवन स्वावलंबी होऊन त्यांना आयुष्यात येणाऱ्या अडचणी दूर करून सर्वसामान्य नागरिकांप्रमाणे आयुष्य जगता यावे यासाठी प्रयत्न करीत आहे. यापुढील काळातही दिव्यांगांना सन्मानाने जगण्याची समान संधी मिळावी आणि त्यांच्यातील आत्मविश्वास पुन्हा जाग जागा व्हावा यासाठी दिव्यांगांच्या वेदना दूर दूर करून त्यांच्या अडचणी सोडवण्यासाठी मी सदैव तत्पर आहे, अशी ग्वाही amdarashutoshkale यांनी दिली आहे. महात्मा गांधी जिल्हा चॅरिटेबल ट्रस्ट कोपरगाव येथे Fellowship of the Physical Handicap Mumbai व आमदार आशुतोष काळे यांच्या सहकार्यातून कोपरगाव मतदारसंघातील दिव्यांग बांधवांना आमदार आशुतोष काळे यांच्या हस्ते कृत्रिम अवयव व आवश्यक साहित्य वाटप करण्यात आले आहे. याप्रसंगी ते बोलत होते. आमदार आशुतोष काळे यांनी प्रत्येक दिव्यांग व्यक्तींची आस्थेवाईकपणे चौकशी केली. यावेळी आमदार साहेब, तुम्ही आमचे आधारस्तंभ आहात. कोविड काळात देखील आपण आमची अशीच काळजी घेतली, हे सांगताना काही दिव्यांग व्यक्ती भावनाविवश झाले होते. तर एका विद्यार्थिनीने सांगितले की पाय गमावल्यापासून जीवनात काहीसे नैराश्य आले होते, परंतु आमदार आशुतोष काळेंच्या सहकार्यातून मिळालेल्या कृत्रिम पायावर उभे राहून मी पुढील शिक्षण पूर्ण करणार व आयुष्यात निश्चितपणे यशस्वी होईल याचा मला विश्वास आहे. परंतु हा विश्वास मला आमदार आशुतोष काळे यांच्यामुळे मिळाला असून त्यांनी माझ्यासाठी एक भावाचे कर्तव्य पार पाडले असल्याचे सांगितले आहे.
दिव्यांग बंधू आणि भगिनी, आपल्याला या वस्तू काही याच्या अगोदर जे आपले दिव्यांग बांधव यांचे हात किंवा पाय नव्हते त्यांना कृत्रिम अवयव याचं मोजमाप आपण करून त्यांचं वाटप पण आपण केलेलं आहे, परंतु या वस्तूंचा वाटप त्या ठिकाणी राहिलेलं होतं. तर मी त्या दिवशी काही इमर्जन्सी आल्या कारणाने बाहेर गेलो होतो, परंतु लेट का होईना आपल्याला हे वाटप त्या ठिकाणी करण्याचं नियोजन केलं आणि मग याच्या माध्यमातून निश्चितपणाने आपल्याला आधार देण्याचा प्रयत्न आमच्या सर्वांच्या वतीने होत असतो. आपल्या सर्वांना कल्पना आहे, आपण गेले पाच वर्ष सातत्याने दर महिन्याच्या पहिल्या बुधवारी आपले जे बांधव असतील, भगिनी असतील, त्यांचं सर्टिफिकेट काढण्याचं बाकी आहे, यांच्यासाठी आपण वाहनाची व्यवस्था केलेली आणि त्याच्यामुळं जे काही पात्र लाभार्थी असतील त्यांना जे काही शासकीय अनुदान आहे हे त्यांना मिळायला सुरुवात झालेली. तसेच जे जे काही कॅम्प आपण आयोजित करतो त्याच्यामध्ये कृत्रिम अवयव असतील किंवा या आवश्यक वस्तू असतील याचं वाटप आपण गेल्या पाच वर्षामध्ये अनेक कॅम्पमधून केलेले आणि या कॅम्पसाठी सुरुवातीपासूनच आपल्याला Fellowship of the Physically Handicap या संस्थेचा मदत त्या ठिकाणी झालेली. म्हणून आपल्या सर्वांच्या वतीने त्या संस्थेच्या आलेल्या प्रतिनिधी लांबा मॅडम आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचे मी मनापासून आभार मानतो की आपण सातत्याने आम्हाला मदत करून या बांधवांना आधार देण्यासाठी मदत केली. आपण सर्वजण मोठ्या संख्येने आलेले आहे. ठीक आहे, आपलं आयुष्य जरी आपल्याला देवाने एक गोष्ट कमी दिलेली असेल पण बाकीच्या गोष्टी आपल्याला चांगल्या पद्धतीच्या दिल्या आणि म्हणून तो मनामध्ये कुठंही तो एक कमीपणा किंवा तो काही विचार मनामध्ये नाही येऊ देता आपण जशा पद्धतीने दैनंदिन जीवनामध्ये या सगळ्या गोष्टींवर मात करून आपलं जीवन जगत असता, तशाच पद्धतीने इथून पुढच्या काळामध्ये देखील कुठल्या प्रकारची जर मदत लागली तर मला हक्काने त्या ठिकाणी सांगावं. आपल्या अडचणी सोडवण्यासाठी कायम माझे प्रयत्न चालू राहतील, चालू आहे एवढं या निमित्ताने सांगतो. आपल्या सर्व दिव्यांग बांधवांसाठी बाकीच्या अजून गोष्टी काही करता आल्या तर त्याचा देखील मी सातत्याने प्रयत्न करत असतो. तर आपण या सर्व गोष्टींचा लाभ घ्यावा अशा प्रकारची विनंती करतो. आलेल्या सर्व लोकांचं मी मनापासून स्वागत करतो, आपल्या सर्वांचे आभार मानतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
माझं नाव नम्रता सुभाष खरे. मी चांदेकसाऱ्याहून येते. मी इथे कोपरगावमध्ये के जी एस कॉलेजला शिकण्यात आहे. मी आणि मी आधी कुबडीवर चालत होते. आशुतोष दादा काळेंनी मला पाय दिला. त्यानंतर माझं कॉलेजला येणं जाणं सोपं झालं. मला उठता बसता यायला लागले आणि कॉलेजला पण मी येऊ जाऊ शकले, स्वतःच्या पायाने येऊ जाऊ शकले. त्यांच्या त्याच्या त्याच्यामुळं दादांचे खूप खूप आभार. त्यांनी मला चालण्याला आधार दिला, त्याच्यामुळं धन्यवाद.
डी न्यूज वृत्तवाहिनी सामाजिक, शैक्षणिक, राजकीय, धार्मिक, सहकार, सांस्कृतिक, कृषी या सर्व चालू घडामोडींचा वेध घेणारी वृत्तवाहिनी डी न्यूज वृत्तवाहिनी, वेध वर्तमानाचा.